आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वंशाला दिवा हवा तो सुद्धा मुलगाच हवा हा अट्टहास आपण कायमच समाज माध्यमांच्या तोंडून ऐकत असतो. यामुळे साहजिकच स्त्री भ्रूण हत्यासारखे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. मुलींना योग्य सन्मान नसल्यामुळे मुलींना कायम दुय्यम वागणूक देणे हा जणू काही समाजाच्या वतीने षडयंत्र चालू आहे असे वाटते. परंतु या सर्व गोष्टींना फाटा देत व समाजाच्या विचारांना दूर ठेवत पिंगळवाडे येथे आज प्रथमच मुलीने आपल्या पित्याला दिला अग्निडाग. पिंगळवाडे येथील ग्रामपंचायत कर्मचारी सुनील सुरेश भामरे यांचे वयाच्या 38व्या वर्षी अल्पशः आजाराने निधन झाले. सुनील भामरे यांना 3 मुली, मुलगा नाही. मग आता अग्निडाग कोण देईल असा विचार नातेवाईकांच्या मनात होता. परंतु सुनील भामरे यांच्या भावकीच्या लोकांनी पुढाकार घेत आमच्या चुलत भावाला किंवा पुतण्याला अग्निडाग ही त्यांची मुलगी रिया भामरे हीच देईल असा मानस ठेवला व पूर्णत्वास नेला. जरी सुनील भामरे अल्पशः आजाराने किंवा कमी वयात निधन झाले असले, याचे दुःख संपूर्ण गावाला आहे. ही हळहळ गावात कानाकोपऱ्यापर्यंत व्यक्त होते. परंतु रिया भामरे हिने दिलेल्या अग्निडागामुळे एका मुलाची उणीव या मुलीने भरून काढली. हा खरोखरच एक आदर्शवत असा पायंडा पिंगळवाडे वासियांनी व सुनील भामरे यांच्या भावकीने गावासाठी व इतरत्र समाजासाठी घालून दिला आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.